मी सध्या अ, बँकॉकमध्ये आहे, धम्मकाया सेंटरमध्ये. या ठिकाणावर माझ्यासोबत थायलंडचे अ, बौद्ध भिक्खू आहे. जागतिक लेवलवर महाबोधी महाविहाराचा जो विषय आहे, मी या ठिकाणावर जवळपास देश विदेशातल्या भंतेजींसोबत म्हणजे त्या विषयाबद्दल चर्चा केलेली आहे. अ, या ठिकाणावर चायना असेल, तायवान असेल, थायलंड, लाओस, कंबोडिया, म्यानमार, अनेक बौद्ध राष्ट्रातील बौद्ध अ, भिक्खू भिक्खूंनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणावर उपस्थित होते. मी सर्वांच्या समोर महाबोधी महाविहाराचा विषय माझ्या परीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक जगातील बौद्ध भिक्खूंचीही इच्छा आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. जगातील सर्व उपासक उपासिकांचं आणि बौद्ध भिक्खूंचं महाबोधी महाविहार हे श्रद्धास्थळ आहे आणि त्या ठिकाणावर जगभरातील लाखो लोक त्या ठिकाणावर अ, दर्शनासाठी, ध्यान भावना साधना करण्यासाठी येत असतात. आ, न, थायलंड राष्ट्रांनी सुद्धा म्हणजे यामध्ये पुढाकार घ्यावा अशी आमची मनापासून भारतीयांची, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यातील सर्व उपासक उपासिकांची इच्छा आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. धन्यवाद.
Mahabodhi Mahavihara in Bihar is not in the possession of Buddhists. For this, the Bhikkhu Sangha had created a large mass movement across in country, where Gautam Buddha has achieved divine knowledge. It is necessary to bring global pressure to ensure that Mahabodhi Mahavihara should be in the hands of Buddhists. For this, all the Buddhist nations in the world, including Thai, should take the initiative also, also in addition to implementing financial activities in India, Buddhist nation should come forward to make happiness, prosperity, peace, peace and compassion permanently. Our Samana, our Samana Training Center is the one and only one in India, situation, situated near district Nanded City in Buddhist nation of the world need it for it fund, it funds for the prosperity of this center. Thank you. Have a good day.
अ, सध्या मी माझे मित्र महामित्र अ, बांगलादेशचे आहेत आणि सर्व बांगलादेशचा भिक्खू संघ आहे. अ, बाना भंते आरहंत जे आहेत रंगामाटी अ, त्या ठिकाणावर विहारामध्ये भंते जे असतात, मी दोन वेळेस त्यांच्याकडेही बांगलादेशला गेलो होतो. अ, महाबोधी महाविहाराचा जो विषय आहे तो बांगलादेशच्या भंतेजींसोबत सुद्धा मी चर्चा केलेला आहे. महाबोधी महाविहार हे अ, तथागत भगवान बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण आहे आणि ते बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे. गव्हर्मेंट, इंडियन गव्हर्मेंटच्या सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट त्वरित रद्द करून बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार हे दिलं पाहिजे. जगातील बौद्ध भिक्खूंचं, बौद्ध उपासक उपासिकांचं, भिक्खुनींचं श्रद्धास्थान आहे. दुःखमुक्तीचा मार्ग बुद्धाने त्या ठिकाणी.